मित्रांनो, पळसगावला एक नंबर केला तीच जोडी आजच्या उंबर्डे मैदानात पाहिली गट क्रमांक 29 मध्ये आणि त्याच भागात आली बुलढाण्याचा मित्रांनो बैल आहे आणि खूप छान पळते गाडी की अगदी सुट्टीस म्हणजे गटून एक प्रकारे. तर ही कुठली बैल आहे ती, म्हणजे कसं?
ही बुलढाण्याची बैल आहेत. इथं दहिवडीत बाबाशेठ खांडे यांच्या गोट्या उतरवलेत. म्हणजे एक बैल त्यातला दिवाण्या म्हणून हे दोघात आहे बैल आणि बागी हा त्यांचा स्वतः वैयक्तिक आहे. हा, काशी काशी हा.
काशी आणि बाकी त्यांचं.
काशी आणि बाकी त्यांचा स्वतःच आहे.
मित्रांनो, गाडीच पळतीये म्हणजे. आणि कसं होतं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्या भागातनं कशी काय ओळख झाली तुमची इकडे?
संबंध आहेत पहिल्यापासून आमचे मित्र, बाजारमुळे संबंध आहेत, त्याच्यामुळे पाहुणे आहेत आमचे, त्याच्यामुळे आम्ही बोलवलेत.
आणि कशी पळते गाडी? म्हणजे अनेक लोक आता तुम्हाला सुरुवातीला आले तेव्हा तुम्ही पायऱ्यासाठी फोन करत होता की, पण आता तुम्हाला फोन करते ती?
करते ती, फोन करते ती, पण शक्यतो आम्ही सहजासहजी गाडी फोडणार नाही. घरची गाडी एक नंबर पळते आणि पहिल्याला फोन करते ती, पण आता आमची जर जेव्हा गाडी फुटल त्यावेळेस पहिला आम्ही स्वतःहून पायऱ्याला आम्ही फोन करू एखाद्याला. पण आता सध्या तर काही गाडी फोडणार नाही आम्ही. आमची घरची गाडी एक टाक पळते आणि त्यांच्या बैलांच्या धमक आहे, गाडी फायनलला राहायची, गुलाल घ्यायची, त्यांच्या धमक आहे बैलांच्यात, त्यामुळं गाडी
म्हणजे ऑलरेडी गाडी पळती, परत ती दुसऱ्या बैलात घालून म्हणजे कमी जास्त करण्यापेक्षा ताप नको.
हाही गाडी ताप नको कुठलाच आणि लय त्रास नाही गाडीला. दोन्ही बैल शाने आहे ती आणि तू राहायला, उभं राहायला, मांडायला, सुट्टीला यायला बैल एक नंबर बैल आहे ती. म्हणजे कसला त्रास नाही, गाडी एक नंबर पळती. सुट्टी म्हणजे सुट्टी, गाडी एक टाक गाडी पळणारी गाडी आहे. त्यामुळे फोडायची शक्यतो गॅरंटी कमी आहे आमची.
बऱ्याच दिवस तुम्ही गट काढून शेमेला कुठं बाबासाहेब आहेत मित्रांनो, बऱ्याच दिवस म्हणजे नाव म्हणजे एक संघर्ष असतो, त्या संघर्षा काळात तुम्ही गट काढून सेमीला कधी गावला नाही सेमी आपल्याला. पण आता असं झालं की दिवाण्या किंवा ही काशी ही घरचीच गाडी आहे एक प्रकारे तुमची, म्हणजे संबंधामुळे. हा.
काय व्हायचं, आमच्या शंकर एक बैल होता. आता मध्ये ते उन्हाळ्यात विकला आम्ही बैल आतलाच, पण पैऱ्यासाठी माणसं देत नव्हती, बाहेरच्या बैलाला वायदी द्यायची. शेवटी वैतागून मी बैल विकला तो. गट काढायचा, सीमेला मार खायचा. शेवटी ना संयम पाळा. आता वासरू एक आदत आहे घरी आपल्याकडे, चाललंय ट्रेन योग योगायोग असा की ही आमची पाहुणीच आहे ती. आणि ते उपाळच्या पाहुण्याने हे जवळ समज आलं, बैला म्हणले येते तिथे येऊ द्या. ते म्हणले तुम्ही एक खोंड घ्या, असू द्या, चालतंय म्हणलं. घरची गाडी एक नंबर पळते, आता कायच अडचण नाही. पैऱ्यासाठी फोन येते ती, पण आम्ही 100% गाडी फोडणार नाही घरची.
शिवासरू दुसरा आहे का? बरोबर. शिवास ही चौसा बैल.
चौसा बैल.
काशी.
काशी.
आणि वासरू दुसरा आहे.
वासरू दुसरा आहे.
बर, त्या भागात कसं कुठं पळत होती तुम्ही?
त्या शंकरपटात पळत होती.
शंकरपटात?
शंकरपटात म्हणजे जेव्हा बी शंकरपटात गेलं तेव्हा बिगर गुलाला चालली, 3 नंबरच्या वरून नंबर घेतला नाही, 3 नंबरच्या आतूनच गुलाल.
हा, नाशिक केसरी झालो, दौंडला बी झालो, त्याच्यानंतर हिंद केसरी, विदर्भ केसरी सगळा मान मिळाला त्या सेकंडमध्ये.
हा भाग तर तुम्ही आता झाला का पहिलं पण आलता येऊन गेला?
या भागामधून कमीत कमी 4-5 महिन्यामध्ये येऊ राहिलो आम्ही इकडं आणि आमचे जुने संबंध आहे त्याच्यामुळे.
माणसं कशी आहेत?
माणसं एक नंबर, माणसं काही अडचणी सगळे चांगले आहे.
तर बाबा शेठ, ह्या माणसांबद्दल काय म्हणसाल? कारण कसं होतं, अनेक लोक आहेत ते बरं का की सुरुवातीला नाव उस्तोर येते ती परत फिरकत नाही ती, पण ही माणसं जरा वेगळी आहेत.
ह्या माणसाकडून घेण्यासारखा आदर्श आहे, ह्यांच्याकडे संयम आहे, त्यांची सांभाळण्याची पद्धत ही आपण शिकून घ्या, आपल्या माणसाने शिकून घेतलं पाहिजे की कशी पद्धती बैल सांभाळते, त्यांचे लक्ष कसं आहे, पोटच्या पोरापेक्षा जास्त बैल सांभाळते ते. सकाळी रोजची त्यांना गरम पाण्याची आंघोळ, व्यायाम, दूध सगळं जिथल्या तिथं आहे. आपण तेवढं करू शकतो. त्यांचा आदर्श घेऊन आपण जर तेवढं केलं तर आपली पण बैल पळतील. आपल्या ते माणसं कष्ट घेत नाही, ती नुसता बैल पायऱ्याला मागते.
कष्ट पाहिजे मित्रांनो, कष्ट दिलं तर बैल पण म्हणतो की आपल्या मालक एवढा आपल्यासाठी झटतोय, आपण काहीतरी करावं. किती टीम आहे तुमची सगळी?
आमची कमीत कमी 20-25 दिन टीम आहे. ओके बाबा शेठ, ओके आपले बाबा ड्रायव्हर उकरंड्याचे, तर रवी शेठ आहे, राजू आहे, बाबा खांडे आहेत, स्वतः मालक आहेत.
बाबा शेठ, हा, पुढचं ती त्यांची टीम आहे.
हे. धडांबे महाराज आहेत, ढगे आहेत पिंगळीचं, हे आहे आपलं कैलास, कैलास आहे दररोजचा. अशी आमची 20-25 जणांची टीम आहे. त्यामुळे काय अडचण येत नाही आम्हाला.
एक अजून एक प्रश्न विचारतो की काय तुमच्या मागची ताकद काय आहे किंवा काय सांगचाल ब्रह्मा पैलवानाविषयी काय सांगचाल?
आता आमचं दैवत ब्रह्मा पैलवान कुमटे, आमचं म्हणजे मार्गदर्शक सगळं जे काय असेल ते सगळं तेच आमचं. आम्हाला कधी कुठं कसली काय रातची अडचण आली तर दादा रातच्या 2ला म्हणलं तरी आमच्यापाशी प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. त्यामुळे आम्ही कधीच कुठं फक्त आपण चुकायचं नाही आणि चुकलो तर पुढच्याला माफ करायचं नाही, हे आमच्या डोक्यात असतं. आपण पहिलं चुकायचं नाही, हा, आणि पुढचा चुकला तर त्याला सोडायचं नाही, मग कोण बी असून कसला बी असून.
ही महत्वाची गोष्ट आहे की चुकीच्या ह्याला दादा पण हे करत नाहीत.
दादांचं एक असतं, पहिल्यांदा आपण चुकायचं नाही, चुकलं तर आम्ही 10 वेळा माफी मागतो. आणि ही जी आहे ना टीम आमची सगळी ब्रह्मा पैलवान कुमटे कट्टर समर्थक आहे आम्ही सगळे.
तुम्ही त्या दिवशी बोलत बोलत म्हणला की ही जी गुलाल आहे ती त्या दिवसा एक नंबर ब्रह्मा पैलवानांना म्हणजे एक प्रकारे हे
ते आम्ही त्यांचं श्रेय, त्यांचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर कायम डोक्यावर हात असतो दादांचा आमच्या. कधी ह्या क्षेत्रात नाही कुठल्याही क्षेत्रात दादाने फोन केला आणि आम्हाला तिथं अडचण सॉल्व्ह नाही झाली तर कधीच नाही झालं. एकदा पुण्यात अडचण आली होती, रवीचा बैल फायनलला प्रॉब्लेम झाला होता, तिथे जरा दादागिरी केली, दादाने त्या मिनिटाला तिथं प्रॉब्लेम सॉल्व्ह केला.
मला एक सांगा, आता ही बैल आता ही बैल एवढी पळती ती म्हणजे त्याच्या मागचा त्यांची मेहनत आहे म्हणून पळते ती बैल.
मेहनत मेहनत.
आता ही बैल दुसरा कधी झालाय हो?
तसा एक महिना झाला.
एक महिना झाला फक्त दुसरा.
ह्यो बैल अजून आदतच आहे. ह्याला पिकअप मध्ये थोडस धक्का लागला म्हणून दात पडला, त्यामुळे त्याने दात लावला, नाही तर आज अखेर आदतच म्हणावं लागेल. वय आदतच आहे त्याचं.
वय किती आहे याचं?
वयचं वय 2.5 वर्ष.
अडीच वर्ष.
2.5 वर्ष म्हणजे 28 महिने म्हणा.
हा, 28.
22-23 महिने आहे का?
22-23 महिन्यात वासरू आहे. हा, हे चौथा झाला.
आणि जो बागी आहे ती?
बागी दुसरा आहे.
दुसरा.
हा.
म्हणजे बागी ही पण गाडी पळते का काशीची बागी?
काशी आणि बागीची गाडी पळती पहिली, पण हा गुलालाचा बादशाह आहे. त्याच्यात जो बैल घाला ते गुलालात नेणार.
म्हणजे जेव्हा बैलावर पळते त्याला गुलाल आहे एक प्रकारे. शिवासूर कुठं घरचंच आहे का बागेत? सगळी घरचीच आहे?
घरची घरची.
म्हणजे कसं विकत घेतलं?
वासरे घेतलेले छोटे छोटे ते आमच्या भागातून. हे वासरू आणि हे बी. हा पहिला हा खरेदी केला, त्याच्यानंतर तो केला.
कितीला ह्या ह्या बैलाला मागणी येते किंवा काय काय सांगता?
मागणी आली पण आपल्याला बैल देत नाही.
का?
हा म्हणजे त्या बैलापासून आपलं नाव झालेलं आहे. बैल नसतं तर काही नाव झालं नसतं कुठं.
कितीची मागणी आली खरं सांगायचं?
मागणी आली पण आपल्याला द्यायचं नाही.
द्यायचंच ही वासर?
नाही. वासरू बघू पुढं चालून, पण सध्या काही द्यायचा विचार करून बघू.
म्हणजे आता तुम्ही एक प्रकारे प्रेमा खातीरच ही दिवाण्या चाललंय निर्णय. प्रेमा खातीर.
प्रेम खातीर.
ते सगळं आमच्या घरातलंच आहे. पाहुणे म्हणजे पाहुणेच आहेत आमचे, जवळचे पाहुणे आहे ते. असलं काय नाही, ते पार्टनरशिप पण तसलं काय म्हणजे हेच नाही. आमचं हाही घर कुटुंब आहे. ही जी टीम आहे ना, ही आमचं कुटुंब आहे. आम्ही तिकडे गेलो तरी घरातले.
लागणार भावाच तरी तिकडे नाव लागणार.
चला मित्रांनो, खूप छान जोडी पळते की आता किती दिवस इथंच राहणार आहे का बैल कसा?
इथे राहणार आहे.
बैल इथंच राहणार. बरं, नियोजन कोण करतंय तुमचं?
आता एक आता काय माहिती आहे का नियोजनाचा, इथलं नियोजन म्हटलं तर पाटील, मी, प्रवीण, रविशे डोकिंडे, ते धडांबे महाराज, आम्ही 4-5 जणांनी सगळी मिळून सगळ्यांची विचारणा करतो. माझ्या एकट्याचे नाही किंवा प्रवीणच्या नाही किंवा कोणाच्या एका विचार, सगळे मिळून सगळ्याला पटलं, मैदान योग्य वाटलं, फाटी योग्य असली तर पळतो.
सगळी आता एवढी मोठी बैल आहेत किंवा एवढ्या किमतीची बैल आहेत, ती चांगली फाटी बघूनच करते नियोजन. महाराज, बर काय सांगचाल हो, ह्या बैलाविषयी काय सांगचाल तुम्ही? तुम्ही बोला, बैलाविषयी काय सांगचाल दोन्ही?
बैलाविषयी सांगायचं झालं तर ही गाडी मी पळसगावमध्ये बघितली. मला बाबांना सेमीला हाक मारली होती, पण म्हणलं कुठली गाडी आहे काय आहे एवढं मला माहित नव्हतं. कारण आता मी पहिल्यापासून टॉपच्या बैलात आहे. सिरसोडीची रायफल म्हणा, तुमचा बकासूरबर पायरा असेल, घरणी, सगळ्या टॉपमध्ये पळलेलो आहे मी. आणि पहिला हिंद केसरी रायफल आपण केलेला आहे. 2 वर्ष बैल मी सांभाळाला आहे. पण ही गाडी मी जशी बघितली तसं माझ्या डोक्यात आलं की बाबाला आपण सोडायचं नाही, काही झालं तरी आपल्या जवळचा माणूस आहे. ती कुठेही गेली गाडी तर कोणालाही मारू शकते.
बर, म्हणजे सगळ्यात महत्वाची विषय गाडी बघितली, मग त्या पद्धतीची गाडी पण आहे की मग सहकार्य करा बाबाला.
हो, सहकार्य 100% करणार, विषयच नाही. जी गाडी पडतील आपण सहकार्य करणारच.
बर, म्हणजे
कुठल्याही कडून आली तरी आम्हाला अडचण नाही. आणि गाडी एक टाक उभी राहते, एक टाक जाते.
सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे मित्रांनो.
प्रवीण ड्रायव्हर कोणता?
काय सांगता?
या बैलांविषयी बैल कोणत्याही कडला आली, कोणत्याही फाटीवर आली, कोणत्याही साईडनं आली तर एक टाक पळती. पब्लिकला असू द्या किंवा मधनं असू द्या, गाडीला गॅस लागा तेवढा लागतोय. पण फुल बैलांच्या धमक आहे, त्याच्यामुळे बैलही कमी पडत नाही कुठल्याच साईडनं, दोन्ही साईडनं, दोन्ही कडनं.
बरं, आता अनेक लोकांचं पायऱ्यासाठी फोन येतोय, म्हणजे येतात किंवा म्हणजे त्यावेळेस काय कसं होतं, हे क्षेत्र असं आहे की पैरा जर दिला पाहिजे, कारण कसं नाराज होतात लोक.
हा.
त्यांना काय सांगचाल जेणेकरून कसं होतं पायरा देवच लागेल असं काय लोक म्हणतात?
देवत लागणार की देणार की आम्ही पायरा, पण जेव्हा पण आमची इच्छा होत नाही, घरची गाडी आमची पळत नाही का नाही, कुठंतरी काय वाटलं आम्हाला मनानं आमच्या स्वतःची इच्छा, बाबा पायरा फोडून आम्ही एखाद्याला पायरा देऊ, त्यावेळेस आम्ही स्वतःहून फोन करणार, बाबा आम्हाला तर आम्ही तुम्हाला बैल द्यायची इच्छा आहे, आम्ही तुम्हाला बैल आवर्जून देऊ. आणि 100% फोन करून बैल देणार आम्ही. कोणता बैल मागल तो बैल देणार आम्ही 100% पायऱ्यासाठी.
कारण कसं आहे,
पण शक्यतो आम्ही आमची घरची गाडी जवळ एक 2-3 मैदानात अजून फोडायची म्हणजे आमची इच्छा नाही. जो पण गाडी चांगली पळते, गाडी धमक आहे, त्या गाडी पळून दोन्ही घरची बैल पळून धमक आहे बैलांच्या गुलाल घ्यायची. त्यामुळं आम्ही कोणाच्याशी हे न ईर्षीनं गाड्या पळवत नाही. आमच्या बैलांच्या धमक आहे, बैल पळते ती गुलालासाठी आम्ही पळतोय. आम्ही कोणा गाडी मारायला किंवा कोणाच्या ईर्षीशिवाय आम्ही बैल पळवत नाही. फक्त आम्ही आमच्या बैलांच्या धमक आहे, बैलांच्या हिंमत आहे गुलाल घ्यायची, त्याच्यासाठी आम्ही बैल पळवतोय घरची गाडी.
चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.